हिंदू धनगर वय धनगरच हाय, धनगरच हाय, धनगरच हाय. अरे आम्ही धनगर मनानं शांत आहे, पण रक्तानं लय खवळलेला आहे. डी युवा शक्ती कौलापूर, निधड्या छाताडाचे वाघ आम्ही, मागे नाही हटणार कणभर. राणी आमची अहिल्या माता, जात आमची धनगर. मुर्शिदाच्या नावानं चांग भलं. डोक्यावर फेटा, कपाळावर भंडारा आणि हातात कुऱ्हाड, हाच आहे आम्हा धनगरांचा सन्मान. धनगरांचं रक्त आमचं, मेंढरू आमचं धन आहे, कपाळावरचा भंडारा आमच्यासाठी सोनं आहे. बिरोबा राजाचं नाव आमच्या नसा नसात भिनलेलं आहे. अहिल्या मातेची लेकरं आम्ही, होळकरांचं मावळं आहे.
अंधाराला घाबरत नाही, आभाळाची साथ आहे. अंधाराला घाबरत नाही, आभाळाची साथ आहे. पाठीवरती अहिल्या देवीचा हात आहे. मोडेन पण वाकणार नाही, कारण धनगराची जात आहे. मृत्तिकेचे पावित्र्य तव राखिले, स्वराज्य स्वप्न तव साकारिले. गर्जुनिया केलासी हिंदोत्सव साजरा. अहिल्या देवी तुझ मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
होळकरांचे मावळे आम्ही, धनगरांचं रक्त आहे. घात कोणाचा करणार नाही, पण केल्यास कुणी आमचा घात तर अहिल्या मातेची शपथ, उभा चिरीन पण सोडणार नाही.
अरे चौक तुमचा पण धिंगाणा आमचा. आमचा अंदाज कुणी नाही लावला तर बरंच होईल, कारण अंदाज हा पाण्या पावसाचा लावत्यात, धनगराच्या जातीचा नाही.
इज्जत दिली की इज्जतीत राहायचं, नाहीतर आम्हाला माहिती आहे कोणाला कसं कोलायचं. काल नाही आज नाही, आमच्या समोर माज नाही.
अगर किसी ने हिलने की कोशिश की तो भून के रख दूंगा.
ठेवलं तुझ्या काकानं नासा रे.
जो करेल वार त्याला तिथंच करू गार.
आम्ही शांत जात आहोत, आमच्याशी खुन्नस धरू नका. आमच्या बरोबर पिवळं वादळ येतंय हे मात्र विसरू नका.
बोलला तर कुऱ्हाड, पळाला तर गोळी. तालुक्यात फक्त जय मल्हार ग्रुपचीच टोळी.